अनेक दशकांच्या प्रतीक्षेनंतर पिंपरी पूल ग्रामस्थांच्या रहदारीस खुला. आमदार अमोलदादा पाटील यांच्या हस्ते पिंपरी ते मोंढाळे पुलाचे झाले लोकार्पण. पारोळा तालुक्यातील पिंपरी प्रऊ ते मोंढाळे प्रऊ दरम्यान बोरी नदीवर पूल बांधकामासाठी ग्रामस्थांकडून मोठी मागणी होत होती. माननीय आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील व आमदार अमोलदादा पाटील हे सातत्याने या मागणीचा पाठपुरावा शासन दरबारी करीत होते. अखेर या पाठपुराव्याला व प्रयत्नांतून पिंपरी प्र उ ते मोंढाळे प्र उ दरम्यान बोरी नदीवर मोठ्या पुलाच्या बांधकामासाठी बारा कोटी रुपयांना मंजुरी मिळाली होती. गेल्या काही महिन्यांपूर्वी या कामाचे भूमिपूजन माननीय आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील व आमदार अमोलदादा पाटील यांच्या हस्ते शुभहस्ते करण्यात आले होते. सद्यस्थितीत या पुलाचे पूर्णत्वास आले असून आज रोजी लोकार्पण सोहळा आमदार आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या शुभहस्ते पार पडला. या प्रसंगी जिल्हाप्रमुख वासुदेव पाटील, उपजिल्हाप्रमुख प्रशांत पाटील, जिल्हा परिषद माजी कृषी सभापती डॉक्टर दिनकर पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख समुद सुदाम तात्या राक्षे, तालुका प्रमुख मधुकर आबा पाटील, शेतकी संघाचे माननीय अध्यक्ष विजू आबा पाटील, अध्यक्ष भैयासाहेब पाटील, माननीय उपाध्यक्ष प्रकाश नाना पाटील, संचालक सुधाकर अण्णा पाटील, साहेबराव दादा पाटील यांच्यासह पिंपरी मोंढाळेसह पंचक्रोशीतील स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. या पुलाअभावी पिंपरी गावच्या ग्रामस्थांना किती कटाक्ष सहन करावा लागला याची मला पूर्ण जाण होती. पावसाळ्यात या गावाचा संपर्क तुटल्याने शिक्षण, आरोग्य यांसह अनेक समस्यांना ग्रामस्थांनी तोंड दिले आहे. शाळकरी विद्यार्थी, वयोवृद्ध, गरोदर महिला यांची खूप मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत होती. गावाला येण्यासाठी रस्ताच नसल्याने कुठलीही मदत अथवा दळणवळण करणे शक्य होत नव्हते. गेल्या स्वतंत्र काळापासून या पुलाची मागणी या ग्रामस्थांकडून होत होती. ही मागणी देखील खूप रास्त आणि आपल्या ग्रामस्थांच्या जिव्हाळ्याची होती. या पुलासाठी बारा कोटी रुपये एकाच वेळी मंजूर करणे हे देखील मोठ्या कसरतीचं काम होतं. या पुलाच्या मंजुरीसाठी किती काय करावे लागले याचे साक्षीदार आपल्या गावातील जाणकार मंडळी देखील आहेत. परंतु त्यावेळीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना सदरील परिस्थिती ही माननीय आबासाहेब आणि मी लक्षात आणून दिली. त्यानंतर या पुलाच्या कामासाठी बारा कोटी रुपयांना मंजुरी मिळेल मिळाली. आज या पुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर या ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरील आनंद, समाधान पाहून आपण करत असलेले राजकारण, समाजकारण सार्थकी लागल्याचं आत्मीय समाधान होत आहे. आज गेल्या स्वातंत्र्य काळापासून पंच तब्बल पंचाहत्तर वर्ष करून संघर्ष करून अखेर आज पुलाचं काम पूर्णत्वास आलंय. या कामाची पावती म्हणून या पिंपरी व मोंढाळे गावाने देखील गेल्या वेळीच्या विधानसभा निवडणुकीत भरभरून प्रेम दिले. या कामाची पावती मला आपण या निवडणुकीत दिलेल्या आशीर्वादाने दिलीच आहे. परंतु आपण यावरच न थांबता येत्या काळात उर्वरित कामांना देखील प्राधान्याने पूर्ण करून गावाचा सर्वांगीण विकासासाठी यातून साधणार असल्याचं यावेळी ग्रामस्थांना त्यांनी आश्वासित केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.